नमस्कार मंडळी, मी उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं पुन्हा एकदा kokani_umya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, जागराची माझी व्हिडिओ मी अपलोड केलेली. जागर आमचा पूर्ण झाला 8व्या माळेला. काल 9वी माळ होती, काल आमचा दसरा होता, तो दसरासुद्धा आमचा पूर्ण झाला आहे. आणि रात्री म्हणजे सकाळी 6 वाजेपर्यंत आमचा जवळजवळ कार्यक्रम चालू होता. घरी आल्याच्या नंतरला झोपून आता उठलेलो आहे मी. आता जवळजवळ 11:30 12 वाजायला आलेले आहेत. आणि आता आम्ही देव पूजले, म्हणजे काका झोपलेला होता, काकाने देव पूजला आहे. आणि आता आम्ही चाललो आहे इसाव्यावर चाललो आहे. म्हणजे आमचे जे वाडवडील आहेत त्यांना खिरीचा नैवेद्य वगैरे दाखवायला, त्यांची पूजा करायला आम्ही चाललो आहे. कारण आज आहे विजयादशमी दसरा. तर आज आम्ही शस्त्रांची वगैरे सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. सर्व शस्त्रांची, घरातल्या वाहनांची वगैरे वस्तूंची पूजा झालेली आहे. नंतर दुपारी आम्ही मांड बाहेर काढणार आहे. त्याच्यानंतर आमचा दसऱ्याचा सण हा समाप्त होणार आहे. हे इथे सर्व शस्त्रांची पूजा करून झालेली आहे.
हा, असू दे, कोण नाही कुठे आणलेली.
तर आता आम्ही निघालो इसाव्याच्या इथे जाण्यासाठी. वाडवडिलांची पूजा आणि त्यांना दसऱ्यानिमित्त नैवेद्य आणि पूजा त्यांची करण्यासाठी. सकाळी जोरदार एकदम पाऊस आलेला, आता जरा आहे ना जरा बरं पडलंय ऊन साधारण. आता खूप जोरदार पाऊस होता सकाळी. रात्री तेवढं आम्हाला फिरताना बरं केलेलं, मध्ये फक्त एक अर्धा तास तासभर पावसाने थोडा गोंधळ केलेला, नाही तर बरं होतं सर्व व्यवस्थित. आणि व्यवस्थित कार्यक्रम झाला एकदम, काही कुणाचा काय प्रॉब्लेम किंवा भांडण तंटा असं काही झालं नाही. देवाचं काम अगदी व्यवस्थित पार पडलेलं आहे. आता हे शेवटचं काम आहे दसऱ्याचं, ह्याच्यानंतर फक्त मांड बाहेर काढायचा आहे देवाचा. म्हणजे सर्व देवांना, आसपासच्या देवांना, ग्रामदेवतेला वगैरे, कुलदेवता, वाडवडील सर्वांना नारळ आणि विडा देऊन त्यांना गारणं करायचं आणि त्यांना सांगणं करून वर्षभराची राखण रखवाली करून राखण रखवाली करायची आहे त्यांना सांगून. बरेच जण येऊन पूजा करून गेले वाटतं.
आता आम्ही
जाऊन तर काय नाही, आपण राहिलो तरी काय काळजी करायची गरज नाही.
आज बघा सर्व धोंडे एकदम लाल लाल झालेत.
हे माझं घर सगळं.
कुठले कुठले तो?
हे काय
ते दोन मला माहिती आहेत, माझ्या नजरेतले आहेत ते दोन.
ह्या मोठ्या धोंड्यापासून इकडं आणि ह्यो ह्यो हिथून हिथं जवळ जवळ आहे.
एक पेरीत आपला
मोठ्या धोंड्यापासून तिकडे राईटला
हा, हे ह्यो आमच्या मावळणीचा आहे. हा
तिथे
तो आहे ती आत्ता हे झालेली तिचा.
ह्यो बघा, हा ह्यो, हा
हा हा.
तिचा तिथून ही इकडं आजी बिजी हे आजोबा वगैरे, आजोबा ते तिथे, मग वडील वगैरे हे इकडे.
तुमची लावा
आज आपट्याच्याच पानांना मान ना.
बाबू, ती पिशवी इकडे घे.
पूर्ण या दगडाला चारी बाजू गोल एकदम सर्व आहेत ना.
आता ते करा पुढंच ना बिया नाही हवा जरा येऊन अगो.
आज खिरीचा नैवेद्य ना,
कोण जावा
व्हिडिओ बनवलेले ठेवलात.
हा ठीक आहे.
ठेवलेला त्याप्रमाणे माझ्या बाबा वाडवडील तुम्ही निर्वशी आणि तुम्ही माझ्या बाबा आई वडील तुम्हाला भरला फळ ठेवलेलं ह्या भरल्या फळावर राजी होऊन आजपर्यंत जसं सांभाळ केला त्याप्रमाणे सांभाळ करून वर्षभराची मर्यादा होती तशी घेऊन माझ्या बाबा आजपर्यंत <clears throat> इथल्या ठिकाणदाराची समज देऊन, इथल्या जागे ठिकाणदाराची समज देऊन, वाटमार्गाची समज देऊन त्याप्रमाणे माझ्या बाबा आज करता जनता जनता होत असतो माझ्या बाबा मरून गेला सोनेसर्गी. त्याप्रमाणे माझ्या बाबा गावमार्याची होती ती अंधारांनी समज दे, बाईबाबाची समज दे, मागीलाची समज दे, चालू मार्याची समज दे, मूळ कांड्याची समज देऊन मूळ <clears throat> निर्वशाची समज देऊन त्याला होता तो पानाचा एडा सुपारीचा बेडा ठेवलेला, एका पानाच्या इडा सुपारीच्या बेडा जोड मारलेला जोडाला उभा राहून माझ्या बाबा असलेली काका चुलते मावळणी असलेले एका राशी एका काठी येऊन माझ्या बाबा आज <clears throat> वर्षभराच्या दिवसाला तुमची आठवण केलेली आहे. तिथं राजी होऊन वर्षाची मर्याद करून आजपर्यंत जशी पाठीचा फुडा केला तसा पाठीचा फुडा करून माझ्या बाबा आज कुठल्या गोष्टीला आलेलं दुःख असेल, आलेलं संकट असेल त्याला मागं ढकलून देण्यास राजी होऊन माझ्या बाबा आजपर्यंत सांभाळ केला होता. सांभाळ करा, राखण अकोल धरून तुम्ही बरं ते करा.
तर आत्ता विसाव्यावर येऊन वाडवडिलांची पूजा करून त्यांना सांगणं करून झालेलं आहे.
तिथं की माग.
गावचं वातावरण बघा ना किती मस्त वाटतं आणि निसर्ग किती नटलेला आहे सुंदर, हिरवगार निळं निळं आकाश, वारा लागतोय मस्तपैकी असा. तर आत्ता आम्ही मांड बाहेर काढतोय. देवांचा जे काय नारळ वगैरे द्यायचं असतं राखण रखवालीचं ते हे काय बघा ना, सर्व चिखल झालं आहे पावसामुळे. आणि आम्ही कायम इथेच काढतो, कारण माझ्या आजोबांनी वगैरे, आजोबा पंजोबांनी, म्हणजे मोस्ट ऑफ आजोबांनीच ही जागा ठरवून दिलेली आहे. आणि वड पण आहे, त्याच्यामुळे दुपार जरी असली तरी सावळी असते इथे.
संध्याकाळ स्वारी.
मग आता दोन टायमातच जेवून येते मग कोंबडी ते फोटो तरी काढून घेऊन ये, बघून करायला घालतो. देवासाठी आणलं आम्ही सगळं मेणबत्ती असं चल बघा.
कापूर आहे.
रात्री जो आम्ही इथे पवा उभा केला होता, ते रखवालीचा हा जो नारळ होता तो आता इथे हा मांडावर काका वाढवणार ना नारळ आता. हे सर्वांचा भंडारा त्याच्यावर हे करून ना, सर्वांच्या घरातला कुठे ठेवू?
ठेव इथे पुढे. तू जवळपाटी बसलो तो भिजला ना सगळा. बोला ना. देवा बाबा. माझी आई आज 9 दिवसाचं नवरत्न, 10 दिवसाचं शिलंगण. आज माझी आई आज तू मालकीन, आज तू <clears throat> तुझी होती ती वाटी वटी काढली. आई माझी आई 12 इड 12 पळाक ठेवली. आई त्या ठिकाणी माझी आई काहीतरी चूक झाला असेल, आई तू आवरून सावरून घ्यावास. वर्षभराचा होता तो दसरा, आज माझी आई आज सोनं लुटलं. त्या दिवशी माझी आई आज <clears throat> वटी काढून तुझं ही जो काय आज 11 मान मारला.
या मांडाला उभी राहून आई होती ती पुरावा पुरवून उभा करून आई मागिलाची समज होती ती तू देऊन आई साक्षी संत चौराशीची समज तू देवावी गाव मर्यादेची होती ती समज द्यावावी मागिलाची होती ती समज तू द्यावावी चालू मर्यादेची होती समज द्यावावी वाढ वडील नाही निर्वशी हात त्यांची समज तू द्यावावी. आज तू साक्षी संत म्हालची पांढर तू माझी आई आज म्हटलेल्या कामाला उभी राहावी चुकल्या वाकलेल्याची क्षमा करावी आणि राखण राखोली धरावीस बरं ते करावं.
हर हर जोंग भला.
टाइम
किती वाजता झोपला रे सकाळी? आला तो झोपलाच नाही.
रात्री झोपला तिकडे.
आता झालं ना पुरं दसरा आपला समाप्त. आता बघा तोरण उतरायचंय.
का वर्षाची मर्यादा लागली.
हे घे, हे तिकडे घे.
चल बाबल्या, तोरण उतरवूया.
माझं चप्पल का तू घे.
जरा.
हा हा तो बसलिया पुरा पुरतो म्हणजे काय ह्या टेन्शन नाही.
मग काय?
हा, कोण बघ.
झालं.
ह्यो कोयता कुठं गेली ते हे कर. बोल.
ते त्याच्यात आल्या का?
हे बघ कोयता. ह्यो घे कर पुर.